कुठं चालले सांगतो सही. नमस्कार मित्रांनो, आज जाणार आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये कशाला जाणार ते सांगतो मी तुम्हाला. व्हिडिओ आखरीपर्यंत पहा. आज भरणार आहे सोयाबीन आपलं आणि आज सांगतो तुम्हाला किती रुपयात जाणार सोयाबीन, किती नाही. 13 गट्टे आहे. आता वाजले सकाळचे 8, बघू शकता सकाळचे 8 वाजले आणि गाडी येतेच 10-15 मिनिटात, तर जाणार आहे मी. चला मी आंघोळ करतो, तयारी करतो, मग दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो झाली माझी तयारी. आता गाडी येते थोड्या वेळात, पोते असेच आहे आणि थोड्या वेळात गाडी येते, मग दाखवू तुम्हाला गाडी भरते. सूरज भाऊ पहा कसे चकाचक दिसून सकाळ सकाळी. गाडी तिथं आहे, गाडी दुसऱ्या इकडे भरणं चालू आहे. आणि सूरज भाऊ पाहून घ्या दाढीला कट. पहिले आलो पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकाले. कोणी उभी ठेवली गाडी. एकच लिटर आला आहे.
1 लिटर.
दादा फेमस झाले पाहिजे म्हणते. गाडीत जागा नव्हती तर मला जा लागून राहिला गाडीनं. मी मारली हवा, आता पेट्रोल टाकून झालं ना, हवा मारली. हे पेट्रोल पंप. चला जातो आता मी अमरावतीकडे. आता बसलो मार्केटमध्ये अमरावतीच्या. मार्केट पाहून घ्या किती मोठा आहे. इथं मला माझ्या तो पहिलेच गंज आहे. मार्केट पाहून घ्या किती मोठा आहे. 2 ते 3च्या दरम्यान लागते म्हणते हराशी. हे पाहून घ्या किती मोठे गोडाऊन आहे. तुम्हाला मार्केट दाखवतो. मार्केट तूर तूर आली का काकाची काय माहित. सगळे मार्केट आहे. खूप मोठं मार्केट आहे. इकडे पाहून घ्या, अमरावती कृषी उत्पादन बाजार. आजचा भाव सांगणार तुम्हाला काय भावान गेला सोयाबीन. हे पाहून घ्या किती मोठं आहे. चहा पितो मी, जातो चहा प्यायले. गाडी इथंच लावली डोळ्यासमोर. चला तर जातो मी चहा प्यायला आता. कस्त चाय. 4000 रुपये क्विंटलनं गेलं आपलं सोयाबीन, 4000 रुपये क्विंटलनं. आता किती भरते आणि किती नाही. समोरचीच गंजी ते पांढरी दिसून आली ते गंजी आपल्याला क्वालिटी नव्हती म्हणून 4000 गेलं म्हणते. गंजी बाकी आहे, एक गंजीच्या नंतर माया काटा लागणार आहे. एक गंजी बाकी आहे, गंजीच्या नंतर माया काटा लागणार आहे. समोरची माया गंजी लहानवाली. सांगतो तुम्हाला किती भरलं किती नाही. फायनली काटा लागते वाटते, असं वाटून आलं काटा लागते म्हणून. त्यांना पोते आणून ठेवले त्या दादांना. फायनली काटा लागला आपल्या गंजीवर.
हा हा.
फायनली काटा भरून झाला. आता चालू नाश्ता करायला. गाडीवर बसून आहे आणि इकडे पण मंडी आहे, भरपूर मोठा आहे. चला आता मी नाश्ता करतो. नाश्ता करायला आलो, आता करतो नाश्ता. तर भाई आता आलो नाश्ता करून. काटा चालूच आहे यांचा, काटा झालाच नाही. नाश्ता करून आलो, आता जातो पावती घ्यायला. तर फायनली पट्टी भेटली, 7 क्विंटल 80 किलो भरलं. आता तो घरी. गाडी बी खराब झाली भरपूर. चला जातो मी घरी, आता झालं आपलं. बसलो घरी. आता चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथं स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.